नमस्कार, माझं नाव Pragat Loke आणि welcome back to Mumbai.
नमस्कार, माझं नाव प्रेरणा लोके.
Okay, मुंबईत आलो आणि मुंबईत बघा आल्या आल्या एवढा खतरनाक आवाज उठली आहे, पाऊस पडणार असं वाटतंय. पण आता कसं आहे, काल रात्री आलो आणि आता पटापट कामाला पण लागलं पाहिजे, कारण तुम्हाला तर माहिती आहे वडिलांची तब्येतमध्ये डाऊन होती, त्यामुळे यावर्षी आमचा गणपती मुंबईलाच असणार आहे, कारण त्यांना ट्रॅव्हलिंग जमणार नाही, कारण त्यांना कॅथेड्रल वगैरे लावून ठेवलेलं आहे. सो यावर्षी मुंबईला असल्यामुळे आता मुंबईच्या गणपतीची सगळी शॉपिंग, डेकोरेशन सगळंच पेंडिंग आहे. ओके, कारण मी नव्हतो, तर आज आमचा शॉपिंग डे आहे. तर आज आम्हाला एका एक्झिबिशनला पण जायचं, तिकडे आम्ही तुम्हाला तिथे गणपती डेकोरेशनसाठी गणपतीसाठी शॉपिंग पण करू. त्याच्याशिवाय प्रेरणाला आपला गणपती दाखवायचा होता, कारण कसं होतं की मी आणि पप्पा गेलो सिलेक्शनला, कारण गणपती मूर्ती सिलेक्शन पप्पांकडे असतं. ओके, तर आम्ही पटकन जाऊन सिलेक्शन करून आलो. तर डेकोरेशन आता प्रेरणाला करायचं आहे. ओके, कारण तुम्हाला माहिती आहे प्रेरणाचं सगळं काम आहे ते क्रिएटिव्हिटी, तर त्याच्यामुळे आधी गणपती बाप्पाचं दर्शन घेऊया आपल्या, आणि तिथून मग आपण जाऊया एक्झिबिशनला, शॉपिंगला. आणि आमची बिल्डिंग वक्रतुंड, त्याची पण जरा डागडुजी चालू आहे. ओके, आणि गाडी is ready. Mumbai Goa हायवेवरून मस्तपैकी कलर करून आलेली आहे, पण आता आपण पळूया पटापट, काय म्हणता? तर चला निघूया पटकन, आधी जाऊया ते आपल्या गणपती बाप्पाची मूर्ती बघायला. सो आपली गणपतीची मूर्ती आपण घेतली ना, ती ही श्री गणेश चित्रशाळा खूप जुनी आहे. ओके, माझ्या लहानपणापासून मी ते बघतोय. आणि इकडे पंढरीनाथ बिडिये सर आहेत, तर त्यांची चित्रशाळा आहे आणि खूप छान छान मूर्ती असतात. आपले मित्र आहेत मिलिंद पडवळ, तर त्यांचेच हे रिलेटिव्ह आहेत. ओके, सो या आता आतमध्ये जाऊया. सो तुम्ही बघू शकता भरपूर गणपतीच्या मूर्तीच आहेत आणि आता मुखं झाकून ठेवलेले आहेत बऱ्याचशा गणपती बाप्पांची. ओके, सो याच्यामध्येच कुठेतरी एक आपला पण गणपती आहे. सो दाखवतो मी तुम्हाला गणपती, आमचा नाही दाखवणार <laughs> आमचा आम्ही नंतरच रिव्हेल करू, फक्त आता प्रेरणाला दाखवायला आलेलो आहे. पण बघा बऱ्याचशा सुंदर सुंदर मूर्तीच आहेत. तुम्ही पण जर दहिसरमध्ये राहत असाल तर तुम्ही पण इथे येऊ शकता आपल्या आनंदनगर शक्तीनगरमध्ये. ओके, छोट्या छोट्या पण मूर्तीच आहेत, मोठ्या मोठ्या दीड दोन फुटाच्या पण आहेत. ओके, आता बऱ्याचशा झाकून ठेवल्यात म्हणजे त्या विकल्या गेलेल्या आहेत. ओके, आणि या अशा मोठ्या मोठ्या पण आहेत. ते पण एक छान अशी मूर्ती आहे, सुंदरच आहे ना. आणि इकडे बिडिया काका आहेत. नमस्कार काका. हां, आता काका थोडं कलरिंगचं काम करत आहेत. ओके, सो काम चालू आहे अजूनसुद्धा, थोडं थोडं टचअपचं काम चालू आहे. बाकी तर मूर्ती बऱ्यापैकी रेडी आहेत. आमची तर ऑलरेडी रेडीच आहे, त्यामुळे टेन्शन नाही आहे. इथेच कुठेतरी आहे <laughs> पण पहिल्या दिवशीच दाखवू, काय म्हणता? चला निघूया आता. सो आपल्या डॉन बॉस्कोच्या सिग्नलला आलो आणि चांगलाच पाऊस सुरू झाला बघा ना. आणि समोर आहेत प्रखर राष्ट्रभक्त स्वातंत्र्य सेनानी लोकमान्य टिळक साहेब. आणि आपण इथेच चाललो होते बघा, रंग गणपती स्पेशल भव्य प्रदर्शन बावीस तेवीस चोवीस ऑगस्ट, शुक्रवार शनिवार रविवार, सकाळी अकरा ते रात्री नऊ वाजेपर्यंत.
Manpurna banquet, opposite M H B ground,
Yes, कळलं ना? <laughs> थांबा Clear करतो.
Borivali west.
सो बघा हे इथेच आहे गणपती स्पेशल भव्य प्रदर्शन रंग.
ओके, सो या आतमध्ये जाऊया आपण. सो एक्झिबिशन तर झालेलं आहे शूट करून आणि आता आपण आलो ते हॉटेल पंगतमध्ये. मस्तपैकी बोंबील थाळी मागवली आहे. बोंबील फ्राय, सुरमईचं एक पीस आहे सारामध्ये, राईस, सोलकढी आणि मस्तपैकी जवला आहे आणि मस्तपैकी भाकरी. तर या जेवून घेऊया. सो बघा संध्याकाळची वेळ आणि मी आता प्रेरणा आलो होती गणपती बाप्पाची शॉपिंग करायला, कारण आमचं सगळं बाकीच आहे अजून. ओके, ती आम्ही आता एक रील बघितलेली की गणपतीला राहिले चार दिवस आणि डेकोरेशन करणार एक दिवस आधी. येस, तर तसा काहीसा प्रकार आहे. सो आता आम्ही आलो इकडे भाटला देवी आहे. तर भाटला देवीच्या गल्लीमध्ये बरं भरपूर ठिकाणी दिसते आम्हाला डेकोरेशनचं सामान वगैरे. सो बघूया आपण घेऊ कुठेतरी. बघा सगळं तेच घेऊन चालले आहेत लोक आणि रस्तोरस्ती बघा तसंच घेऊन बसले आहेत सगळं सामान. मागे पण आम्हाला बरेच दिसले. आणि दहिसर जसं हे मार्केट एरिया आहे, स्टेशनची गल्ली, त्याच्यामुळे इथे भरपूर गर्दी असते. सो बघा आता इकडे रेडीमेड मकरच मिळतो आम्हाला डायरेक्ट ह्याच्या सकट. आणि ते बरंच आहे. सो फायनली बघा दादांकडून मस्तपैकी डेकोरेशन घेतलेलं आहे. बऱ्याच डेकोरेशनचे ऑप्शन्स आहेत. बाटला देवीच्या समोरच आहे. ओके बघा इकडे समोर आपली बाटला देवी आहे. तर तुम्ही आता लास्ट मुमेंटला येताय तर तुमच्याकडे वेळ आहे अजूनसुद्धा. ओके, सो तर तुम्ही हे घेऊ शकता. ओके, आणि इकडे बघा बरेच ऑप्शन्स आहेत तुमच्याकडे. नंतर पण येऊ जर आम्हाला कमी वाटलं ना. ओके, सो याच्यामध्ये जी पिवळी आहेत ना तर ती मला आवडली आहे. बघूया नंतर आता घरच्यांना विचारूया, दाखवू आपण आणि नंतर मग घेऊ दादांकडून. ओके, आणि बाकी बघा इकडे पण त्यांच्याकडे ऑप्शन्स आहेत. हे पण आहेत, हे पण आहेत, हे पण आहेत. ओके, हे पण आहेत असे. सो छान ऑप्शन्स आहेत, तर तुम्ही इकडून घेऊ शकता. तर चला आता आपण आपली तर शॉपिंग झाली आहे, तर चला आता आपण निघूया. सो बघा इकडे क्रेझी बॉईज गणेशोत्सव मंडळ आहे, टिश्यू पेपरची मूर्ती आणि ते मूर्ती घ्यायला आले आहेत. एवढ्या मोठ्या मोठ्याने हॉर्न वाजवतील ना, तर बघू शकता सुंदर. तो सो मुंबईत आलो ना की हे मॅन्डेटरी आहे. इकडे आम्ही येऊन ना चीज म्हैसूर मसाला आणि एक साधा डोसा खातोच खातो. जसं आठ दिवसानंतर आलो आता आणि इकडची पावभाजी पण प्रेरणाला खूप आवडते. सो मी विचारतो याची पावभाजीमध्ये काय स्पेशल आहे. सो एक चांगलं आहे. आणि दुसरं म्हणजे बघा ना, आता आमचा इकडे जडेश्वर नावाचा ब्रँड आहे. सो त्याने पण बघा आता प्रॉपर ए सी करून घेतला स्वतःचा दुकान. ओके, एक प्रॉपर एंट्रन्स केला आहे. आधी ओपनच असायचं. सो जे स्वीट्सचे ब्रँड आहेत तर ते खूप चेंज होत आहेत आणि ब्रँडिंग खूप मोठ्या प्रमाणात आहेत. आता ज्यांची आता जवळजवळ ना दोन ते तीन आउटलेट्स क्रिएट झाले आहेत जडेश्वरचेच. ओके, मुरलीधर म्हणून एक आहे जड दहिसरमध्ये, तर त्याचे तर मल्टिपल होतील वगैरे. सो खूप फ्युचर ब्राईट आहे जर तुमचा स्वीट्स आणि फरसाणचा बिझनेस असेल तर. कधी कधी मला पण वाटतं टाकूया का बिझनेस. <laughs> स्वीट्स आणि फरसाणचं पण काय काय करणार एक माणूस, पण इच्छा तर होते. काय बिझनेसमध्ये असलात ना की तुम्हाला अट्रॅक्शन वाटत राहतं, अरे हे पण करून बघूया, ते पण करून बघूया. सो let see, आमचा पण एक प्लॅन आहे, म्हणून त्याच्याबद्दल तुम्हाला सांगेन नंतर. सो आता आलो ते आपण इथे श्वेता मसाले. सो बघा इथे सर्व प्रकारचे मसाले, पीठ, लोणचे, पापड, ड्रायफ्रुट्स, घरगुती पदार्थ मिळतील. सो बऱ्याच गोष्टी आहेत इकडे. सो एकदम लोकल लोकलच आहेत, आमच्या बिल्डिंगमध्येच आहेत. तर त्यांच्याकडे पण बरेच प्रोडक्ट आहेत. बघा सगळ्या घरगुती गोष्टी आणि घरगुती पिठं घरात बनवलेली. तर ते आता प्रेरणा आली आहे घ्यायला. आणि आता आपण चाललो ते चारकोपला आणि आता मुंबईतल्या मोठ्या मोठ्या गणपतीचं आगमन व्हायला सुरुवात झालेली आहे. सो बघा आज ओमकारचा वाढदिवस आहे. सगळे फोटोग्राफरच आहेत. Omkar, happy birthday to you. अरे विसरू नको तू आता. हा. सो चला आता केक खाऊन घेऊया आपण. सो शुभ सकाळ. काल मस्तपैकी बड्डे सेलिब्रेट केला आणि आता आलोय सकाळी सकाळी फ्रुट्स घ्यायला. आणि बघा ना असा फ्रूटचा क्राट. फ्रूटच्या बिझनेसमध्ये किती मार्जिन आहे? एनी आयडिया? चांगला बिझनेस आहे का? Do let me know. कसा वाटतो तुम्हाला बिझनेस? तुम्ही स्वतः करता का? काय एक्सपिरियन्स राहिला आहे? कारण आता मी जिथे जातो ना तर तिकडे फ्रूट्सचे कार्ट ना तर फ्रुट्सवाले असतच असतात आणि वेगवेगळ्या प्रकारचे फ्रुट्स अवेलेबल असतात. आणि त्याचबरोबर आहे बघा तिथे माझा मित्र राकेश कदम राहायचा. तर बरीच वर्ष आम्ही ते या नाक्यावरती उभे राहून टाइमपास केलेला आहे कॉलेज डेजमध्ये. तर त्याची बिल्डिंग आता रिडेव्हलपमेंटला जाते आहे. तर कुठेतरी इथेच कुठेतरी पहिल्या मजल्यावरती राकेशचं घर होतं. हे बघा तोडफोड चालू आहे. होपसो लवकरात लवकर राकेशची बिल्डिंग रेडी होईल. आता आलेलो ते मी नागोबा घ्यायला. ओके, कारण तुम्हाला तर माहिती आहे आमची नागोबाची पूजा झाली नव्हती. तर आता नागोबाची पूजा गणपतीच्या आदल्या एक दिवशी तरी करावीच लागते. तर आता नागोबा घेतलेत आणि बघा ना काय मस्त मस्त गणपती आहेत सगळे. ओके, काका बसले आहेत, बिडिया काका. सो आता आलो आहे ते आपल्या एम के गारी ज्वेलर्समध्ये कांदिवलीला. आपल्या गणपती बाप्पाचे काही दागिने होते ते जरा पॉलिश करायला दिले, तर आता प्रेरणा पिकअप करायला गेली आहे. कारण जास्त दिवस राहिले नाहीत, उद्याचा एक दिवस आहे. त्याच्यामध्ये उरलेली सजावट आणि त्याच्याशिवाय नागोबा पण आणला आहे मी. ओके, सो नागोबाची पूजा पण करायची आहे. तर उद्याचा दिवस गडबडीतच आहे. ओके, कारण अजून मातीची सजावट वगैरे बाकी आहे. तर let's see. Okay, so बघा आपल्या गणपती बाप्पाचं डेकोरेशन ऑलमोस्ट रेडी आहे. ओके, माती बांधायची आहे, पण मातीला आता जे सगळं सामान असतं आपलं तर ते आता घेऊन आलो आहे. सुनकीची फुलं, कवंडलं वगैरे, तर ती बांधून झाली की मग माती बांधूया. बाकी तर डेकोरेशन is almost ready. आईची ब पूजेची भांडी आहेत तर ती पण घासून रेडी आहे तिकडे. आणि त्याच्याशिवाय आपली नागोबाची पूजा राहिलेली, कारण नागोबाची पूजा असते दरवेळी गावाला. तर मग गावाला काय जाणं जमलं नव्हतं व वडिलांच्या आजारपणामुळे. तर त्याच्यामुळे आत्ता आपण नागपंचमी आज इकडे साजरी करतो आहे, कारण गणपतीच्या आधी तुम्हाला माहिती आहे नागपंचमी साजरी करावी लागते. तर या आता नागोबाची पूजा करून घेऊया. सो बघा आपल्या नागोबाची पूजा झालेली आहे. ओके, सो पूजा झाली आहे, तर त्याच्यामुळे आता गणपतीची पूजा करायला उद्या आपण मोकळे झालेलो आहोत. ओके, सो अजूनसुद्धा गणपतीची तयारी बाकी आहे, चालू आहे, होत राहील. ओके, भेटूया.
आता वेळ झाली ती आपल्या नागोबाला त्याच्या जंगलात सोडण्याची. तर दहिसरमध्ये तुम्हाला माहिती आहे जंगलाची कमी नाही, तर जंगलामध्ये सोडायला आलो आहे आता नागोबाला. बघा मस्त आपले नागोबा, फुलं, लाया आणि दूध. चला भेटूया पुढच्या वर्षी.
सो फायनली आपल्या गणपतीची सजावट ऑलमोस्ट रेडी आहे. ओके, म्हणजे कंप्लीट झालं तर जमा आहे. ओके, आणि बघू शकता चांगलाच थकलो आहे. ओके, आणि गडबड गडबड चालू पण आहे कामाची पण, कारण हा सीझन पण आहे. ओके, स्टार्ट झाला आहे. ओके, आणि तुम्हाला ब्लॉग पण पोचवायचा होता, तर त्याच्यामुळे एडिटिंग पण चालू होती. तर आता उद्या येईल आपल्या गणपती बाप्पाचं आगमन आणि उद्या तुम्हाला दाखवतो की काय काय सजावट केली आहे ते आणि कसं कसं काय काय आहे ते उद्याचं जेवण वगैरे पण. तर आता या ब्लॉगमध्ये इथेच थांबतो. तुम्हाला पण गणपती बाप्पाच्या आगमनाच्या अगोदर शुभेच्छा देतो, कारण उद्याचा आमचा ब्लॉग मग जरा उशीर येईल. ओके, सो ॲडव्हान्समध्ये तुम्हाला शुभेच्छा आणि तुमच्या घरी पण गणपती येणार असेल तर तुमची तयारी कशी आहे तर ती मला कमेंट करून नक्की सांगा, किंवा इंस्टाग्रामला तुमच्या गणपती बाप्पाचे फोटो पण पाठवू शकता. भेटूया का नवीन व्हिडिओमध्ये. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन दाबा. धन्यवाद.